नमस्कार मित्रांनो, Swarajya Rakshak चॅनेलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे रत्नागिरीच्या किनारपट्टीवरील एका अभेद्य शिवकालीन लेण्यासारख्या भासणाऱ्या जयगड किल्ल्याची. शास्त्री नदी जिथे अरबी समुद्राला मिळते त्या संगमावर एका उंच टेकडीवर हा किल्ला दिमाखात उभा आहे. या किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे याची तटबंदी. आजही या किल्ल्याचे दुहेरी तट आणि भक्कम बुरुज अतिशय सुस्थितीत आहेत. हा किल्ला साधारण 13 एकर परिसरामध्ये पसरलेला असून याला एकूण 20 बुरुज आहेत. या किल्ल्याचा इतिहास खूपच रंजक आहे. 16व्या शतकात विजापूरच्या आदिलशाही काळात या किल्ल्याची उभारणी झाली. पुढे हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा भाग बनला. कान्होजी आंग्रे यांच्या काळात या किल्ल्याला खूप महत्त्व प्राप्त झालं होतं, कारण इथून समुद्रावर आणि खाडीवर नजर ठेवणं सोपं होतं. किल्ल्याच्या आत गेल्यानंतर आपल्याला कान्होजी आंग्रे यांचा वाडा, पाण्याचे टाके आणि काही जुन्या इमारतींचे अवशेष पाहायला मिळतात. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराची रचना इतकी कल्पक आहे की लांबून शत्रूला प्रवेशद्वार नेमकं कुठे आहे हे समजत नसे. किल्ल्याच्या तटावरून फेरफटका मारताना एका बाजूला अथांग अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला जयगडची खाडी असं विलोभनीय दृश्य पाहायला मिळतं. Swarajya Rakshak चॅनलच्या माध्यमातून आपल्या इतिहासाचा हा वारसा आपण सर्वांनी एकदा तरी नक्की अनुभवला पाहिजे. हा किल्ला केवळ दगडमातीचं बांधकाम नसून आपल्या पूर्वजांच्या शौर्याची साक्ष आहे.